जय गुरुदेव. जाणूनी तेची होईजे, झालेपणाचा आठव अटीजे, जाणीव ज्ञानाची मग निमे सहजे, विज्ञान तेची जाण. या ओवीतून संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली आपल्या जीवनाचा अनुभव सांगत आहेत. ब्रह्मानंदाची अवस्था प्राप्त झाल्यानंतर त्या साधकाचं, त्या ज्ञानी पुरुषाचं लक्षण या ओवीतून सांगत आहेत. सद्गुरूचा बोध झाला, तू शिवरूप आहेस, विश्वात भरलेलं चैतन्य तूच आहेस. हा बोध प्राप्त झाल्यानंतर त्या शिष्यानं जाणूनी तेची होईजे, मी शिवस्वरूप आहे, विश्वात भरलेलं चैतन्य मीच आहे, असा भाव त्याचा दृढ झाला पाहिजे. पुढं म्हणतात, जाणूनी तेची होईजे, झालेपणाचा आठव आटीजे, मी शिवस्वरूप झालो, मी चैतन्य स्वरूप झालो, हा आठव सुद्धा विसरला पाहिजे. जसं झोपेतून उठल्यानंतर मी पुरुष आहे, मी स्त्री आहे असं आपण म्हणत नाही, कारण आपल्याला पूर्ण जाणीव असते. झोपेतून उठलं तरी आपण पुरुषच आहोत, झोपेतून उठलं तरी स्त्री स्त्रीच आहे. तसं मी शिव आहे या शिवभावाशी तादात्म्य झाल्यानंतर त्याला मी शिव आहे, मी शिव आहे असं म्हणत फिरायची गरज उरत नाही. झालेपणाचा आठव आटीजे, मी झालो हेही तो विसरून जातो. जाणीव ज्ञानाची मग निमे सहजे, तिथं मी ज्ञानी आहे, मी ब्रह्मज्ञानी आहे असे जे सांगत फिरतात ते खरे ज्ञानी नव्हेत म्हणतात माऊली. जाणीव ज्ञानाची मग निमे सहजे, तो शिव स्वरूपाशी तादात्म्य झाला, तद्रूप झाला, तो आनंदरूप झाला, तो प्रेममय झाला, तो शांतता पूर्ण अनुभूतीस उतरला. तो सांगत फिरत नाही, कारण अज्ञान दूर करेपर्यंतच ज्ञानाचा उपयोग होतो. पायात जर एखादा काटा मोडला तर दुसरा ते काटा काढण्यासाठी दुसरा काटा घ्यावा लागतो. ते काटा काढल्यानंतर दोन्ही काटे फेकून द्यावे लागतात. तसं मी जीव आहे हा अज्ञान दूर झाल्यानंतर मी शिव आहे, त्याच्यामधलं मीपणाचं हे ज्ञान, मी शिव आहे ज्ञानाचा काटाही बाजूला काढून टाकला जातो आणि उरतं ते केवळ शिवस्वरूप. जाणीव ज्ञानाची मग निमे सहजे. तिथं मी ज्ञानी आहे, मी ब्रह्मज्ञानी आहे, मी परिपूर्ण आहे असं तिथं त्याचा मीपणा उरत नाही, उरतं ते केवळ स्वरूप. विज्ञान तेची जाण, विज्ञान म्हणजे अनुभूती. असा साधक जाणूनी तेची झाला, मी शिव आहे हे जाणून शिवस्वरूप झाला. झालेपणाचा आठव त्याला राहिलेला नाही आणि मी ज्ञानी आहे हा सूक्ष्म अहंकारही त्याच्या ठिकाणी राहिला नाही. तो विज्ञान रूप होतो, त्या अनुभवात जगतो. त्याचा व्यवहार कसा असतो? तो शांतीपूर्ण शांतीला प्राप्त होतो. तो जास्तीत जास्त काळ मौनातच असतो. कोणी विचारलं तेवढंच सांगतो, मोजकच बोलतो, तेही गोड बोलतो. कसा आहे, परमात्मा प्रेम स्वरूप आहे. त्याचं बघणं प्रेमपूर्वक जगाकडे पाहतो, प्रेमपूर्वक बोलतो, त्याचा जीवन व्यवहार सर्व प्रेमपूर्वक असतो. आणि तो निष्पाप बालकासारखा असतो, सर्व करूनही अकर्ता असतो, त्याच्या ठिकाणी कर्ता भाव नसतो. त्याच्याकडून प्रचंड मोठे कार्य होतात, पण तो कार्य करूनही अकर्ता असतो, तिथं मीपणाचा भाव नसतो. त्याचं सहज बोलणं हित उपदेश असतं. जगाच्या कल्याणासाठीच बोलतो, त्याचे पाय जगाच्या कल्याणासाठीच चालतात. तो शेतात शेतकरी म्हणून काम करत असेल तर तिथं पूर्णतेने काम करतो, पण अंतरात त्याच्या मी करता असा भाव नसतो. तो गुरुपीठावर बसलेला गुरु असेल तर तिथं शिष्याचं कल्याणाचंच कार्य त्या देहाकडून होतं, पण मी गुरु आहे असा भाव त्या ठिकाणी राहत नाही. तो साधक जर न्यायाधीश असेल तर त्याच्याकडून न्यायदानाचं कार्य होतं, पण तिथं मी न्यायाधीश आहे असा भाव राहत नाही. तो त्याच्या पूर्ण आनंद स्वरूपात तल्लीन असतो. तो जनकासारखा राजा असेल तर त्याच्या देहाकडून राजव्यवहार होतील, पण मी राजा आहे, कर्ता आहे असा कर्ता भाव तिथं नसतो.
तो पूर्ण शांत स्वरूपाला प्राप्त झालेला असतो, पूर्ण आनंदाला प्राप्त झालेला असतो, तो प्रेम स्वरूप झालेला असतो, तो ज्ञान स्वरूपात त्याचं विचरण होतं आणि तो सदा ब्रह्मानंदात तल्लीन असतो आणि त्याचा देह या विश्वात व्यवहार करताना दिसतो. ओम शांती शांती शांती.